या मैदानातला सहा सुटला मानणी हिंमतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला मायनीकरांच भव्य दिव्य मैदाना या मैदानातला सहावा सीमी बोलतोय ज्या सहाव्या सीमी मध्ये लढत चढोय शेवटच्या क्षणाला बाजी कोण वाढतोय आड्याल पिवळ आहे पड्यार बादल आहे अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे जवा जवा एका झोट्यात आले तवा तवा सगळ्या प्रेक्षकांच्या नजरा खेचल्या असा जोड फायनल साठी पात्र सेमी फायनल सहा चा निखा सहा चा निखा राहताच क्रमांक सात व धावलेली गाडी ही यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव जय पराजय ग्रुप नाशिक नरसी या गाडीचा एक नंबरला उजवकाचं त्यावरती बसलेल्या तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन हार सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक नरसीकरांचा या ठिकाणी